नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Lagnanatar hoilch prem या मालिकेच्या 23 एप्रिलच्या भागात आपण बघणार आहोत की नंदिनी जीवाला सांगत असते की एक केस आलेली आहे, त्या मुलीचं लग्न तिच्या आईवडिलांनी जबरदस्ती लावून दिलेलं आहे. तेवढ्यात मात्र आता लगेचच काव्या म्हणते, आपलंसुद्धा लग्न जबरदस्ती लागलं आहे, तुझं आणि माझं, तेव्हा नाही कोणी आपल्या मदतीला आलं. तर तेव्हा आता नंदिनी तिला समजावते, अगं पण तिचं एका मुलावर प्रेम होतं, आपलं कुठं कोणावर प्रेम होतं. आणि हे ऐकून मात्र आता काव्या जोरातच ओरडते, माझं होतं प्रेम. आणि त्यानंतर मात्र नंदिनीला धक्का बसतो. नंदिनी तिला विचारते, कोणावर होतं तुझं प्रेम? आणि तेव्हा मात्र आता काव्या जीवाकडे बघते आणि जीवा मात्र पुन्हा एकदा घाबरतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.